तर आज आपण असा भन्नाट नाश्ता करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, तसंच मसाला एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, एक चमचा धनेपूड, चिमूटभर हळद, चिमूटभर गरम मसाला आणि थोडेसे कोथिंबीर आणि पुदिना आणि कांदा कट करून घेतला आहे. पुदिना असेल तर टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही आहे. आणि तुम्ही खूपच लहान मुलांसाठी करत असाल तर मिरची पावडर घेऊ नका, एकदम थोडीशी चिमूटभर अशी घ्या. शक्यतो तिखट लागत नाही म्हणून एकच चमचा मी घेतलेला आहे. तर आता सगळ्यात आधी मी इथं बेसन पीठ वाटीमध्ये टाकून घेते. एक मोठी वाटी बेसन पीठ आणि एक छोटी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर शक्यतो लहान पोरं चपातीसोबत बेसनची पोळी खात नाही, म्हणून आपल्याला बेसनमध्येच गव्हाचं पीठ टाकून त्याची पोळी आज आपण तयार करणार आहोत. म्हणजेच की आजची Bhannat Recipe आहे ती म्हणजे बेसनची पोळी. लहान मुलं चपाती जास्त खात नाही म्हणून बेसनमध्येच गव्हाचं पीठ टाकून त्याची आज आपण पोळी तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी इथं बेसन आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. तसंच आता आपण इथं मसाले जे घेतले होते ते मसाले ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि सगळे सुके मसाले आणि पीठ एकत्र करून घेऊया. तर सगळे पीठ आता मिक्स झाल्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ म्हणजे बॅटर करायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण आपल्याला हे करायचं नाही आहे, कारण की आपल्याला ह्याच्या बेसनच्या पोळ्या तयार करायच्यात, म्हणून मी ह्याच्यामध्ये एकदम पाणी टाकायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ते मिक्स करत जायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता इथं थोडंसं खूपच जास्त घट्ट आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी टाकून घेते. तर मला पूर्णपैकी एक ग्लास पाणी लागलेला आहे हे बॅटर तयार करण्यासाठी. तर सगळं बॅटर मी असंच पाणी टाकून मिक्स करून घेते. तर हे बॅटर आपलं तयार आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी चिमूटभर कोथिंबीर आणि थोडासा पुदिना आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर हे सामान टाकल्यानंतर ना हे एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्या मुलांना कांदा आवडत नसेल तर तुम्ही कांद्याच्या ऐवजी कोणत्याही भाज्या टाकू शकता, जसे की गाजर, बीट, कोणतीही भाजी तुम्ही टाकू शकता. बटाटा टाकायचा असेल तर तुम्ही बटाटा किसून टाकू शकता. खूपच असा Healthy Breakfast आहे, हेल्दी नाश्ता आहे. लहान मुलांना टिफिनसाठी झटपट असा हा नाश्ता तयार होतो आणि मुलं देखील आवडीने खातात असा हा भन्नाट नाश्ता आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून बघा. तर सगळे पदार्थ एकजीव झाल्यानंतर बघू शकता मी बॅटर किती प्रमाणात पातळ केलेला आहे. मी एवढं जास्त पातळ केलं नाही आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर परफेक्ट आपलं हे बॅटर असं आत्ता तयार झालेलं आहे. तर आता आपण बेसन पोळ्या करायला घेऊयात. तर त्याच्यासाठी मी इथं तवा गरम करून घेतला आहे आणि तवा गरम झाल्यानंतर ह्याच्यावरती मी आता तेल टाकून घेते. तर तेल टाकल्यानंतर तवा गरमच आहे, तेल काही जास्त टाकायचं नाही आहे, पण हा लोखंडी तवा आहे, माझा हा भाकरी करायचा तवा आहे म्हणून असा भाकरी करायचा तवा काळपट दिसत आहे. तर तव्याकडं तव्याला इग्नोर करा. तर आता तव्याला तेल लावल्यानंतर ना आपण जे बॅटर तयार केलं होतं ते पळीच्या साहाय्याने टाकून त्याला छान असं पसरून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पातळ करायचं असेल, जर तुम्हाला बेसनची पोळी खूपच जास्त पातळ करायची असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून मिक्स करू शकता. तर मला जास्त पातळ हवं नाही आहे, मला असे जाडसरच पाहिजेत म्हणून मी एवढं घट्टपणा त्याला ठेवलेला आहे. तर पळीच्या साहाय्याने असं त्याला सगळीकडं पसरून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनटं आपल्याला हे शेकून द्यायचं आहे. तर बघू शकता बेसन पोळी आपली खालून शेकलेली आहे. तर आता ही काढून घेते. तर तव्यामध्ये पहिलेच बेसन पोळी आहे म्हणून ही थोडीफार चिटकू शकते, पण दुसरी बेसन पोळी चिटकणार नाही. तर आता ही पोळी मी काढून घेते. तर बघू शकता आता बेसनची पोळी मी पलटून घेते. तर ही थोडीफार तव्याला लागली आहे कारण की पहिलीच पोळी आपण टाकली होती. तर आता मागच्या साईडने आपली शेकून झाली आहे, तर दुसऱ्या साईडने पण आपण याला शेकून घेऊया. तर मागच्या साईडने परत एकदा आपण याला शेकून घेऊयात. तर बघू शकता छान अशी आपली बेसन पोळी झाली आहे. तसेच आता मी तुम्हाला दुसरी पण करून दाखवते. तर दुसरी पण बेसन पोळी त्याच पद्धतीने आपल्याला करायची आहे.
तर बघू शकता आपली ही पण बेसन पोळी तयार झालेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी करून तुम्ही मुलांना टिफिनसाठी द्या किंवा सकाळ सकाळ नाश्त्यासाठी द्या. एकदम हेल्दी असा ब्रेकफास्ट आहे. तर ही रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर बघू शकता आपली बेसन पोळी छान अशी तयार झालेली आहे.